नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मानवाला नेत्र सुखासारखं सुख नाही, आरोग्य अधीक्षक डॉक्टर महेश मेथा यांनी हे प्रतिपादन केलंय. याचाच आढावा घेतलाय म्हसळा येथील आमच्या प्रतिनिधींनी. रविप्रभा मित्र संस्था रायगड म्हसळा आणि डोळ्यांचे हॉस्पिटल म्हसळा यांच्या संयुक्त विद्यमानं म्हसळा येथील डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्या प्रथम वर्धापन दिनाचं औचित्य साधून मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. म्हसळा ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश मेथा यांच्या अध्यक्षतेखाली नेत्र तपासणी शिबिर संपन्न झालं. यावेळी ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ डॉक्टर कामत, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सलीम लढाई, रविप्रभा मित्र संस्थेचे संस्थापक तथा माजी सभापती रवींद्र लाड, म्हसळा तालुका हिंदू समाज अध्यक्ष तथा माजी सभापती महादेव पाटील, शकूर घनसार, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश कुडेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना आरोग्य अधीक्षक डॉक्टर महेश मेथा यांनी म्हटलं की रविप्रभा या संस्थेला सामाजिक कार्य करण्याची आवड आहे. वर्षभर विविध उपक्रम राबवून, विधायक उपक्रम सातत्यानं राबवून प्रलंबित कामांचा सतत पाठलाग करण्याची धमक दाखवणारी अशी ही सामाजिक संस्था आहे. गेल्या वर्षभरात शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, क्षयरोग शिबिरातून रोग्यांना सहकार्य असे अनेक उपक्रम राबवलेले आहेत. या संस्थेच्या माध्यमातून कोविड काळात खूप मोठी मदत झाल्याचंही त्यांनी या प्रसंगी सांगितलंय. संस्थेचे संस्थापक रवींद्र लाड आणि त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवादही दिलेत. शिबिराचे प्रास्ताविक श्रीकांत बिरवाडकर यांनी केलंय. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
आपल्या डोळ्यांना कुठली दृष्टी आहे, काय दृष्टी नाही ते बघण्याकरता आहे.
हा बोल. तू म्हसळा निघून येतेस का मग?
परंतु या संस्थेचे जे काम जे आहे हे काम पाहण्यासाठी कोणालाही चष्मा किंवा नेत्र चिकित्सकाकडे जाण्याची आवश्यकता नाही.
म्हसळ्याला निघून ये मग आपण जाऊ इथं रिक्षाने. हा
या संस्थेचे काम हे उज्ज्वल आहे. गेले एक वर्षापासून मी या संस्थेसोबत काम करतो, बघतो.
हा, भाईला सोडा सांग त्याला इथं नाक्या मोठा सगळ्यांना भाईला फोन दे.
त्यांनी क्षयरोगांपासून घेऊन विविध पदांवरती काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं, अगदी अंगणवाडी कार्यकर्त्यांपासून घेऊन ग्रामसेवकापासून घेऊन गटविकास अधिकाऱ्यापर्यंत ज्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप थोपण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे.
भाई भाईला फोन दे.
आणि आम्ही असं म्हणतो की ज्याच्या पाठीमागे अशी थाप बसते तो शंभर पावलं पुढे धावतो.
उद्या उद्या उद्याला इथं नाक्यावर
मीही संस्थेच्या माध्यमातून या संस्थेच्या पाठीवरती थाप देतोय आणि त्यांनी असंच धावावं, या तालुक्यासाठी असंच करावं.
उद्याला नाक्यावर असेल तर सांग काय.
शिबिरांची आवश्यकता नाही या मताशी मीही आहे. शिबिरं घेऊन त्याच्यातनं फलनिष्पत्ती जी आहे ही दहा हजार लोकांना तपासल्यानंतर दोन व्यक्तींनाच फक्त मिळते. परंतु आजच्या ह्या शिबिरामध्ये ज्या ज्या व्यक्तींना आपण तपासाल, ज्या ज्या व्यक्तींना आपण मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी काढाल, चष्म्यांसाठी काढाल, त्यांना शेवटपर्यंत.